नमस्कार मी काउन्सिल ऑफ आय सी एस सी बोर्ड नवी दिल्ली तसेच पुण्याचे धर्मदाय या आयुक्त यांच्याकडे पुणे शहरातील सेंट स्कूलचे चेअरमन मित्रा यांना लवकरात लवकर या शाळेच्या सर्व पदांवर बडतर्फ करा अशी मागणी आज पत्राद्वारे केलेली आहे व या मागणीचं कारण म्हणजे आठ मार्चला याच व्यक्तीवर अट्रॉसिटी तसेच महिलेला धक्काबुक्की करणे अशा प्रकारचे गंभीर गुन्हे या शाळेतील एका महिला कर्मचाऱ्यांनी केलेले आहे खर तर मागच्या एक वर्षापासून ही महिला सरकारच्या दारी विनवणी करत होती की या व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा परंतु पुणे शहराचे आयुक्त अमितेश कुमारजी यांनी लक्ष घातल्यानंतर या चेअरमनवर गुन्हा दाखल झालेला आहे तर सेंट हेलिनस गर्ल्स स्कूल ही पुणे शहरातील अत्यंत जुनी व नावाजलेली गर्ल स्कूल आहे व जर एका गर्ल्स स्कूल मधल्या चेअरमनवर जर अशा प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल होत असतील तर त्या व्यक्तीला त्या पदावर राहण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही असं सर्वसामान्य जनतेला वाटतं म्हणून मी आज पत्राद्वारे या दोन्ही आयोगांना मागणी केलेली आहे की लवकरात लवकर आपण हॅनॉक मित्रा यांना त्या शाळेतील सर्व पदांवरनं बडतर्फ करा आणि या शाळेतील मुलींच्या भवितव्याला वाचवा धन्यवाद